मंडळी, आज आपण वांग्याची भाजी बनवतोय. काय करायचं आहे, वांगी स्वच्छ धुवायची आहेत आणि कुकरच्या भांड्यामध्ये घालायची, झाकण लावायचं आणि एक कुकरची शिट्टी करायची. भाजी तयार. कमी पसारा, भांड्याचा पसारा नकोच वाटतो आणि सकाळची घाई गडबड जर असेल तर झटकीपट एखादी भाजी अशी पटकन बनावी, तितकीच ती चमचमीत व्हावी असं वाटत असते. मग चला तर मग ती कशी बनवली पाहूया. भरली वांगी बनवण्यासाठी सुरुवातीला मसाला बनवून घेते. त्यासाठी दोन चमचे जिरे घातले, दोन चमचे तीळ आणि अर्धी वाटी खोबऱ्याची काप. खोबरं जे घेतलं ते सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि जिरे, तीळ आणि खोबरं हे भाजून घेतलेलं आहे. एक वाटी शेंगदाणे, शेंगदाणे पण जे आहे ते भाजलेले आहेत. याचं वाटण करून घेतलं. पाणी न घालता जाडसर जाडं भरडं असं वाटून घ्यायचं, जास्त बारीक पण वाटायचं नाही. मसाला हा असा मोठा मोठाच करतात. पाट्यावरती कुटला तरी अप्रतिम चवीला लागतो, परंतु आता पाटाच नसल्यामुळे हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी फिरवून घेते. अर्धा इंच आल्याचे काप घातले, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातल्या, भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घातल्या. आता याचं पण वाटण जे करायचं ना एकत्रितच करते. आणि हो का, सुरुवातीला मी त्यामध्येच मीठ आणि कांदा लसूण मसाला मी घालणार आहे, कारण नंतर मिक्स करण्याऐवजी मिक्सरच्या भांड्यामध्ये एकसारखा छान असा फिरेल आणि मिक्स होईल. हिरवी मिरची घातल्यामुळे एक ते दीड चमचा मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि पाणी न घालता हे जाडसर वाटून घ्यायचं. भरली वांगी बनवत असताना मसाला ज्यावेळी आपण भरली वांगीसाठी मसाला ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी पाणी न घालताच वाटण करून घ्यायचं. हा आपला मसाला तयार आहे. असा जर बनवून ठेवला तर एक महिना सहजरित्या टिकेल. आणि घाई गडबडीच्या वेळेला ज्यावेळी अशा भरलेल्या भाज्या बनवतो, म्हणजे ढबू मिरची असेल किंवा कारली असतात, वांगी, अशा ज्यावेळी भरून करतो ना त्यावेळी हा मसाला वापरू शकता. हा मसाला तयार आहे. सात ते आठ वांगी मी घेतलेली आहेत, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि हा जो मसाला आहे त्यामध्ये भरणार आहे. यामध्ये एक चमचा तेलही तुम्ही घालू शकता, परंतु तेलाचा कमी वापर करायचा म्हणून इथे मी या मसाल्यात तेल घातलेलं नाही, फोडणीलाच फक्त वापरणार आहे. वांगी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि इकडे पाण्यातच ठेवलेत बघा. आणि वांगी आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. वांग्याचे दोन भाग करून घ्यायचे. असं जो देठाकडचा भाग आहे देठाकडचा भाग आहे ना तो कट करून घेतला आणि अशा पद्धतीने थोडंसं काटेरी वांगी असते ना, ही काटे असतात आणि मुलं नंतर खात नाहीत म्हणून मी काही नाही थोडंसं काटे जे आहेत तेही अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत बघा. आणि भरली वांगी बनवत असताना मी हे थोडासा देठाकडचा भाग काढते, जास्तच काढते. आणि आहे बघा, आज जर कीड कुठं असेल तर ते पटकन लक्षात येते म्हणून असं फोडी करून घ्यायचं बघा. एवढंच वांगं आपल्याला कट करून घ्यायचं आहे, कारण त्यात मसाला भरता येईल इतकंच कट करायचं. आणि कुठं कीड वगैरे लागलेली असेल तर ती लक्षात येण्यासाठी तेवढं वांगं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. आणि वांगी पाण्यात टाकायची म्हणजे काळी पडत नाही. तरी मला बघा तिथं अर्धं वांगं तुम्हाला दिसत असेल, ते थोडंसं किडकं निघालेलं, कीड होती त्यामध्ये, म्हणून ते तेवढं साईडला काढलेलं आहे बघा. आणि वांगी पाण्यात ठेवली की काळी पडत नाहीत. आता याचं यामध्ये मसाला भरून घेऊया.
कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट बनवायचं म्हणलं तर अगदी पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी बनते. चमचमीत चवीची आणि कमी भांड्याचा पसारा करता बनवली जाणारी ही थोडीशी वेगळी पद्धत आहे मैत्रिणींनो मसाला बनवण्याची, परंतु नक्की या पद्धतीने बनवा. हा कोरडाच मसाला आहे तो वांग्याच्या फोडीमध्ये भरून घ्यायचा आहे. बघा भरपूर बसल इतका मसाला त्यामध्ये घालायचा. भरली वांगी म्हटलं की मसाला भरपूर वापरायचा बघा. आणि सर्व वांगी जे आहेत ते अशाच पद्धतीने मी मसाल्यानं भरून घेते. मसाला म्हणजे वाटण जे आहे ते छान बनलं की भाजी चवीला छान लागते. मग तुम्ही चाळणीमध्ये वापरून घेऊ शकता किंवा कढईमध्ये बनवू शकता किंवा कुकरमध्ये. कुकरमध्ये झटकीपट होते, पण कधी कधी काय होतं की कुकरच्या जास्त शिट्ट्या झाल्या ना की जास्तच वांगी शिजतात आणि चव बदलते. मग तुम्हाला अचूक पाण्याचं प्रमाण सांगणार आहे. वांग्यात मसाला भरला, राहिलेला मसाला साईडला ठेवला आहे तो फोडणीमध्ये वापरते. म्हणजे फोडणीला फोडणीच्या वेळेला तोच मसाला मी वापरते. हे बघा इथं एक चमचा तेल घातलेला आहे, मोठा चमचा तेल आहे ते कुकरमध्ये घातलं. आता जिरे मोहरी फोडणीसाठी काही वापरलेलं नाही, कारण हे वाटण आहे तेच तेलामध्ये परतून घेणार. कढीपत्ता असेल तर थोडासा कढीपत्ता वापरून घेऊ शकता. मसाला छान असा परतून घ्यायचा, परंतु मसाला कोरडा आहे म्हटल्यानंतर करपू नये, त्यामध्ये नंतर थोडंसं पाणी घालायचं. वरून मसाल्याला थोडंसं तिखटपणाची चव यावी किंवा वांगी जी आहे ती थोडीशी वरून तिखटपणा यावा म्हणून अर्धा चमचा इथे तिखट वापरलेला आहे. मसाला परतून घेते, थोडंसं त्यामध्ये पाणी घालते बघा, कारण जास्तच कोरडा मसाला होता आणि तो करपल म्हणून मी असं थोडंसं पाणी घातलं. आणखी थोडंसं पाणी घालून मसाला प-, तेल सुटेपर्यंत परतून घेते. माझा कुकर जो आहे ना तो थोडासा उंचीला जास्त आहे, त्यामुळे मला स्पष्टपणे तुम्हाला फोडणी दाखवता आली नाही. थोडंसं परतून घेतलं की नंतर त्यामध्ये वांगी घातलेली आहेत. मसाला भरलेली वांगी त्यामध्ये घालायची. बघा सात ते आठ वांगी होती ती कुकरमध्ये घातलेली आहेत. आणि पसरट जर असेल ना तर एकसारखं छान असं मिक्स करता येतं, परंतु हा उभा कुकर असल्यामुळे ते मिक्स करता येत नव्हतं, म्हणून मी अशा पद्धतीने खालीवर वांगी केलेली आहेत. म्हणजे मसाला एकसारखा सर्व वांग्यांना छान असा लागला जावा. आता पाणी किती घालायचं, अर्धा कप पाणी पुरेसं आहे. तुम्हाला जर असं थोडंसं ग्रेव्ही हवी असेल, थोडासा रस्सा हवा असेल तर जास्त पाणी घालू शकता. आणि रस्सा भाजी जर बनवायची असेल तर थोडंसं जास्त पाणी घालायचं. अर्धा कप पाणी जे आहे ना ते पुरेसं आहे. आणि जास्त पाणी जर घातलं तर मसाला बाहेर येतो. आणि तुम्हाला जशी वांगी बनवायची, मला ही पूर्णपणे अशी कोरडी बनवायची होती, म्हणजे आपण ज्यावेळी वाफवून घेतो ना तशी वांगी हवी होती, म्हणून मी जास्त पाणी घातलं नाही. वांगी शिजण्यासाठी जेवढं पाण्याची गरज आहे तेवढंच त्यामध्ये पाणी घातलं बघा. बघा एवढंसं पुरेसं आहे. आणि कुकरमध्ये वांगी ज्यावेळी बनवतो ना ते कुकरच्या दोन शिट्ट्या करायच्या, म्हणजे एक शिट्टी करते आणि दुसरी शिट्टी व्हायच्या अगोदरच गॅस बंद करते. वांगी चांगली शिजतात, जास्तही शिजत नाहीत, कच्चीही राहत नाहीत, एकसारखे सर्व बाजूने शिजले जातात. आणि हे बघा गॅस बंद केला आणि छान असा कुकर थंड झाला आहे. वांगी बघा, छान अशी चमचमीत अशी वांगी, मसाले वांगी तयार आहेत. झटपट होतात, कमी भांड्याचा पसारा करता आणि वांग्याचा एकदा कुकर लावला की बाकीची कामंही पटपट करता येतात. अशा घाई गडबडीत या पद्धतीने नक्की बनवा. ही शिजलेली आहेत आणि या पद्धतीने बनवून मला कमेंट करून नक्की सांगा.